ओम शांती शांती. काळामध्ये जे काही विजन दादांनी ठेवलं होतं, जिल्ह्यामध्ये जे काही मागच्या कार्यक्रमात आल्यानंतर जे काही जाहीर केलं होतं, आपण सर्वांनी पाठपुरावा करून जे काही स्वप्न दादांनी बघितलं होतं, मला मी दोन दिवस बारामतीला होतो, त्यांचे सर्व जवळचे लोक ज्यांचे जे पीए जे काम करतात त्यांच्याशी मी चर्चा करत होतो, तर सलीमभाई त्यांनी सर्वात जास्त जर पालकमंत्रीपद घेतल्यानंतर केलं असेल, बारामतीपेक्षा जास्त सर ती बीडची म्हणायची, मला बीडला हे करायचंय, मला बीडला ते करायचंय, एवढी तळमळ आपल्या जिल्ह्याबद्दल होती. नक्कीच आपल्याला दुःख झालं, आपण ह्याच्यातून सावरू आणि जे काही पवार कुटुंब निर्णय घेतील एका जीवाने आपण त्यांच्या सोबत राहू, हीच खऱ्या अर्थाने दादांना श्रद्धांजली आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो.